घे इकडे लवकर पटापटा. काय बी या बाबाच करलेले आहे.
आता
कामच लावी ते, ही करा ती करा, उगाच डोक्याला ताण आमच्या.
खाऊ बी वाटतंय की तसंच.
कुणाला त्याच्यावर शेव, कांदा, टमाटर, कोथिंबीर,
टाकून लय मस्त छान असं
पण काय नेमकं हे आता पापड का?
उडदाचे पापड.
उडदाचे पापड
उडीद पापड का? उडीद पापड.
टाकून खाता ना तुम्ही ते शेव कांदा फिंदा ते पात
माय नुसतं लागायला लागले मला.
कळलं का?
ते हॉटेलमध्ये असते मसाला पापड असते तीच की हॉटेलमध्ये.
चांगली लाटा चांगली. हा ती मसाला पापड
मग तर काय सोबत घेऊन जायचं काम आहे आता हे.
राहू दे त्यांना, काय पुळका आला, पडलंय पडू द्यायचं.
करायचं
तिथं काय माय
इथं पैसे घालण्यापेक्षा इथं करून न्यायचं घरी मग.
घरगुती अजून विशेष ते केमिकल खाण्यापेक्षा.
नग म्हणतंय त्याच्यातच
काय
पडू दे की मग, पडलंय पडलंय पडू द्यायचं.
पोरग. चल म्हणतंय, आजाचा म्हणतंय.
इथं बसन की समजा गाणं करीत.
बरं आता सगळंच राहू द्या. आणि ते
त्याला लय कळायलंय नग
हा
हे पीठ सगळं तू तयार केलंस,
म्हणायचं असं.
हा
हे कसं कसं केलंस, काय काय टाकलंस सांग की जरा.
उडदाची डाळ घेतली बघ 1 किलो, तिचं पीठ करून आणायचं
हा,
कायच्या डाळीचं?
उडदाच्या डाळीचं.
उडदाचे
हा असं मटण सांगते जरा मग माणसं.
सांगायच लागले की आवाज एवढा आहे तेवढा. उडदाची डाळ 1 किलो घ्यायची, तिचं पीठ करून आणायचं गिरणीमधून. आणि त्याच्यामध्ये काय नाही, फक्त 4 पदार्थ टाकायचे आपल्याला.
कोणते?
2 चमचे मीठ टाकायचं, 10
हा
पुडी नव्हती आणली, मसाला पुडी नव्हती आणली.
ग्रॅम काळी मिरी असते का ती गोल गोल
हा हा
आणली असं.
काळी मिरी, ती वाटून टाकायची. आणि 1 चमचा हे टाकायचं हिंग, आणि 3 चमचे पापड लोणचं असते का पांढरा, ती टाकायचा. आणि मस्त मिश्रण करायचं. आणि उकळी असते का त्याच्यामध्ये वाटायचं, चांगलं वाटायचं 2 तास.
जमाले की मला हे काय?
<laughs> तसं काही करू नका, तसं काही करू नका.
कंपनीला जायचं लाटाय, कंपनीला जायचं लाटाय.
जमायला लागले.
<laughs>
जमायले.
येईन पहिला नंबर.
म्हणजे होतंय सगळं कंपनी टाकल्यावर. कंपनी टाका म्हणा,
कंपनीला पाठवायचं का मला?
तीच म्हणाले मी, तुझा पहिला नंबर येईन.
कंपनी टाका म्हणतात ते.
लावून
आणि काळी मिरीचं काय करायचं माहितीये का? काळी मिरीचा कधी बुकटा टाकायचं नाही. बुकटा जर टाकला ना ह्याच्यामध्ये तर पापड काळे होते.
हा
तर म्हणून ते बुकटा बाजूला काढायचा आणि जे धोबड धोबड आहे का टाकायचं नाही, टाकायचं खायचं कसं खाऊन कसं जमेल.
ते खायचं कुठं बनले नाही का?
आता तुमच्याकडेच फिरून फिरून येत आहे सगळं,
हो, चौकून येतो बिरड्याला बोळा देऊन.
चौकून सगळीकडला राहते आणि तुमच्याकडेच येत आहे.
नग नग म्हणला तर कसा उठला?
खायची वस्तू दिसली की हातामध्ये.
ती आहे की चिकटला म्हणून.
नको कसं वाटायला तुला? लाटायला बरं वाटायला का?
मला लाटायचं लय मस्त वाटायला लागलंय.
का तकलीफ होईल कुठं काही?
काय करत बाया तकलीफला
तकलीफ तकलीफ म्हण बरं.
तकलीफ
तकलीफ कशी म्हणाली? तकलीफ म्हणायची ती.
तकलीफ.
लाटकी जरा असून असली आणि
लाटा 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 पटापट लाटा. 150
मला
त्याला म्हणलं की असून असली आणि लाट मोठ्यानं लाटायला.
पापड होत्यात बरं त्या ह्याच्या 1 किलोच्या बरोबर 150 पापड होत्यात बघा.
हा,
काय?
ए नकुसा,
लाटा पटा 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 पटा.
नाकाला शेंबूड आला, त्या पापडात पडल शेंबूड.
मला
ही धर.
इकडे लावा.
सर्दीच नाही आली, सर्दीच नाही मला.
आकल्या कोरडं काय पुन्हा
ए नकुसा बाई, त्या नाकात शेंबूड लय बदा बदा गळायला लागला त्या.
काय?
काय करायला होतं तुम्ही?
पापड पापड.
पापडामध्ये शिंबडाला घोट मारताल
संग करायची
मला
द्या तर.
पॅन्ट बघा.
शेंबडच नाही.
हा
अरे आपल्या अंगल्या ह्याला किती भारी येईल.
कोणतं बाहेरच आहे.
संग करायची पॅन्ट.
झाका.
पाय कसं दाबायला लागलाय बघा किती त्या बघू नाही म्हणून.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्ही उडदाचे पापड बनवायला लागलो.
अरे अंकल्या
कायचे पापड बनवायला लागला?
सुरुवातीची रेसिपी घेतली नाही बघा दादाने, सांगा दादाने.
काय पापड?
अंकल्या
या ठिकाणी आम्ही आता उडदाचा पापड बनवायला लागला, उडदाचा पापड.
होत असतो माणूस.
आणि चांगलं असं एक तास पीठ असं भिजू
हा
बोल की तू काहीतरी.
द्यायचं.
चार हवा उलून दे.
काय बोलू, मला बोलायचं अवसान राहिले नाही तर.
ताकदच नाही अंगात.
ते औषध दिलं होतं
त्याने लय हाणलं औषध मी.
तिला.
बरं तरी थोडक्यात उरकिले नाही तर काय मरून पडायचंच काम होतं मला.
हम्म.
अहो पण तेवढं माणसाला सहन होत नसल्यावर कशाला तेवढं औषध तरी प्यायचं.
ती ही ना तुम्ही उलस घेता तर ही म्हणली बरोबर घे वर घेत मी होते इथं ते हा.
हाय का नाही? तिनं दिलेत बरं का दोनदा तीनदा टोकणं भरून.
पहिल्याच दिवशी 15 मिली तू दिलतस ना, बरोबर 15 मिली दिलते.
मी तर मनानं घेऊन पिलेच नाही.
मग डायरेक्ट सरांनाच फोन
एक
तिलाच म्हणलं माय मला दि
करायचा.
टाइम गोळ्या सांगितल्या की मी दोन टाइम घेत असते.
ओतून.
हा मी तर घेतच नसते.
हा तसलंच आहे आपलं. नाही कमी घेते ना, दुखण्याचं राहाय पाहिजे ना.
होय बा. मला दोन टाइम सांगितलं, मी एक टाइम घेत नाही, गोळीच घेत
जायचं.
तसं कसं आमचं
नाही.
ना ना, ते आईला संडास लागली, तिला काय कुठं न्यावं, काय फिरायला बिरायला काही?
तांब्या उचलत.
फिरायला त्याला गाडीवर.
हं? गाडीवर तिला कुठं फिरून आणावं जाऊन.
संग करायचं काम हार पडलं या.
चल भवानी आईवर नेऊन फिरून आणतो, भवानीच्या पाया पडून. संडास राहू दे म्हणतो माझ्या बायकोची द्यावा भवानी माय लय आपदाय लागली म्हणतो संडास.
नीट करावं नीट करा जरा बरोबर लाट.
तिनं आला काय गुण तर आला काय गुण. हा
कसं भारी मारला जरा.
देवाचा आणि संडासचा काय संबंध आहे?
नाही पण भवानी आई पावते ना कुणाला बी. येता जाता तिच्या कवा पाया पडत नाही, जातेच गाडीत बसून थाटा माटानं कवा हात जोडीत नाही.
कुठं आहे भवानी?
कुठं आहे भवानी?
ही
ज्योतिबाचा मा
पात्र्याच्या माळावर.
पात्र्याच्या माळावरली.
त्याला भवानी म्हणते ज्योतिबाचा माळ आहे.
हा हा भवानी आहे, ज्योतिबाचा माळ भवानी आहे.
बरं घ्या, इथं येत, इथे ना ना इथं,
भवानी आहे इकडं म्हणते ज्योतिबा.
हा
अय ना ना इथे या, इथे या.
चल इकडे चल.
प्रिया प्रिया
ती मध्ये झाक,
तोंड जा का,
लयच मजा झाली, लयच मजा झाली
तोंड झाक मध्ये.
ज्युनियर संघाला, ज्युनियर
तुझी.
तोंड जा का ती.
संघाला घ्या इथे येऊन चल.
समजत निघू द्या बाबा त्याच.
ए अंकल्या धर तुझं तुझं बेल ना.
होय की.
त्या थोडं केळं खायचे माणूस जाते.
अरे बाबा काय खायचे ते मला नाही उन्हाळ्यात खाऊ वाटत.
ती बेल तिकडं, ती बेल तिकडं आली.
लगे ही बरं वाटायली मला.
अरे भंदाडा की भदाडा.
ती भानगड आता लेकराची.
कवा धुवून आणलं होतं की. दोन चार रोज
बोला
मी मिक्सर मधून काढलं होतं.
झाले.
जातो का, जातो का तिथं हे करायला?
हा, घ्या ना आईवर काय एखादा उकाना बिकाना.
हा हा जर
उकाना घ्या ना ना.
घेतील की बाबा.
नग म्हणतो नग म्हणतो.
नाही गं म्हणतोय.
काय जेव्हा आता उकाना.
तिकडं जायचं म्हणतोय.
गोल बी करू शकतो चौरस.
तिकडं
नाना
लय बारीक केले
पाणी
घ्या ना उकाना.
त्याने
पाणी आण, पाणी आण प्यायला जरा.
दाखवा की इकडे मी टाकते.
उकाना घ्या.
बरं घेते घेते ते जा.
कुठे आहे?
हा हा बा आता मित्रांनो बघा, आता उन्हाळ्यामध्ये असं मस्त
मग का झाड झाली
नाही पातळ झाली खरं.
असे तळून खायला पापड चालू केलेत
टाकायची तुम्हाला एक.
कशी खायला?
तळून खायला. आता नाना बघा आता आईवर मस्त उखाणा घेणार आहेत दणक्या बाज.
करा करा करा, हडकाय लागले बरं.
थांबा नाना आठवायला बघा काहीतरी.
हडकायला लागले म्हणून.
काय घेऊ उकाना?
ना ना
घ्या की काहीतरी येडा वाकडा.
खदकून हसली पण.
अरे हो मेरे लाडकी, हा चालू करा इथून.
ना ना उखाणा घेऊन तर घेताव आणि पुन्हा लास्टला काय म्हणतो
चार पाणी पाजल्यावर
आयला पाठ
परळ तोंडी.
सर्दी होती हो.
काय असतंय ते एक परळ तोंडी?
पाठ केलं नाही.
ते पोरग सुद्धा वाकडं.
बरं वाकडी तिकडे बाबळ उगवली टेकावर, वाकडी तिकडे बाबळ उगवली टेकावर, शिवाजी पाटलाचं नाव घेते त्याच्या नाकावर.
ना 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 ना, बघा तुमच्या नाकावर टिचून घ्यायला, पण तुम्हाला तर काहीच येईल
एवढं अति करू नको की ग.
त्याचं काय आती आहे?
ना. ना तो काय त्याला पाणी प्यायचं, ती खाली मुडका करते.
मी मरून पडलेला माणूस आहे मी, मला काय येत नाही, मी अंगठ्या बहादर आहे ग. हा काय घेऊ आता हिला उकाना आणि काय नाही, पाठ बी केला नाही एखादा.
कवा पाठ करता?
कवा पाठ नाही ना.
लिहून नाही का ठेवला डायरीमध्ये?
ना ना
नुसता अभ्यास करून त्यांना वेळच भेटत
हा?
ती घेतलेला.
नाही.
नीळ लागा आता आपल्याला जमाना आता आपल्या प्रॅक्टिकल संपलं.
हा. कुठं
आता भूक लागली.
हा तर का अशा पद्धतीने मित्रांनो बघा, मी 50 पापड मी लाटले आता.
मिळत लागणार.
तर समोर
हो,
अख्खे पापड मी लाटलेले
की लबाडाचं तोंड मोठं काय आहे?
बाबू
खरंच खोटं
हा, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड.
तिथलं दादू तिथलं काढावं ती साडी अलीकडे इकडे घ्या, उचला तिथली साडी.
50. दमलोय मी आता. बघा आता तुम्ही दादा अंकल घ्या हात धुवायला पाणी आपल्याला आता झालंय.
थांबा काय करू मामी?
जाणो काय बोलावं काय नाही का नाही.
मी आठवायले काय काय बोलाव, मी आठवायले.
वरी काढा इकडे घ्या, असे फोल्ड करून ठेवा. फोल्ड करा तिथं,
नमस्कार मित्रांनो, तर का दिवाळी म्हणजे सॉरी ह्याच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपल्याला पापड हे खायला लागतात ना, तर आम्ही
तिथं वर टाकूच नका, खालीच राहू द्या. नको जरा पातळ करा ना.
नवे काम.
नवे काम
उदडाचे पापड बनवला म्हणा, उदडाचे पाडप.
तर आम्ही उदडाचे पडप बनवायला लागलात.
नको थोडी पातळ पातळ करते मी.
आणि ही इच्छा होती बघा आमच्या आंटीची, लई दिवसापासून होती. आंटी तुला कसं वाटतंय?
मला होय
नाही नाही मग पीठ जरा बी मळलं नाही बाई, मला वाटलं नव्हतं असं पापड होईल बाई.
हो मला लय भीती वाटते, तिने कधी नाही केलेलं.
कालच ते असते का?
ओ दादू तिकडे.
कालच ते म्हणत असते तर लाट्या सुद्धा लोक कालच करून ठेवते.
हा
हा.
असं असं तेव्हा ती लांबत आहे ना.
नानाला आठवण घेऊ कसं आहे.
ए ऐक आता माझा बी जरा दणका.
दादू ती पापड ही पडली वाटली. करा करा.
हा गोड बोलून काढतो तुझा काटा.
अगं माय
हा करंदीच्या झाडातून वाघानं मारली डरकाळी, करंदीच्या झाडातून मारली वाघानं डरकाळी. आणि सपक तोंडीचं तोंड बघून काय जीव माझा खालीवरी होई की ग, काय करू आता.
माय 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 माय
काय टाळ्या वाजव काय मकन बिमकन उगा जुळलंय मित्र हो.
कसं जुळत आहे बघा.
जिथल्या तिथं उगा.
जिथल्या तिथं प्रॉपर.
कोण आले दीपक.
सोन.
सपक टुंडीचं नाव घेताना जीव माझा होतो की रे खाली वरी
जाऊ द्या जाऊ द्या, जा जा तुम्ही जा.
दे का माझं?
बाबानो. काय नाही का आलं होय रे?
करा रे करा.
आलंय का?
सुईवर
लास्ट जुळलं नाही.
नानाचा आजपर्यंत कधी सुईवर आलाय?
हे आजच यायचे.
हे प्लेटांचा मोठी दोन प्लेटांनी काढायला
ए आंटी
काय काढायचं?
आज जरा मूड नाही
गंबड काय आणली आम्ही तुमच्यामुळे तिथे लेकरं खायची वाट थांबली.
जरा, आमच्या बायकोला मूड नाही हो, नाही तर काय जरा हिडीव करायचा होता, पण ती जरा दुखण्यानं गळाटली मित्रांनो.
माझी प्रसाद आहे ग देवाचा.
आता उद्या टोले जंग जरा भवानी यायची जरा चांगले, आम्ही उकाने फिकाने घेऊ जरा हसायसारखे.
टोले जंग भवानी यायचे.
ते बी
हा आजच्या दिवस जरा माफी करा, क्षमा करा.
आज आमच्याकडे काय जास्त
पीठ नाही हो मा, एवढं
हा आज काही जरा कार्यक्रम जरा वटवायसारखा.
नाही म्हणा उखाणे बिकाणे, आमच्याकडून काय चुकलं असेल तर माफ करा म्हणा.
हा
पीठ एवढं नाही
म्हणा
हा जरा आमची लाडाची लाडाची महिना तिथं जरा दुखायला लागलंय,
लावायचं. जानू कशी करायची बघा बरं, एवढं नाही.
लाडाची माहीन तिचं जरा दुखायला शिवाय राहीना मला तिच्या वाचून राहीना.
दुखायला लागलंय म्हणून काय कराय जरा आजच्या दिवस जरा थोडं थोडं हसून घ्या, उद्याच्याला
नाही व, आमच्या आईचं
पाणी प्यायचं पोराला, पाणी
पोटभर हसून.
दुखायलं ना
पाजा.
हा की बाबा हे इकडे बघा नातरुंडाला
की आमच्या.
लागलंय तोंड लागलं.
पाणी पाजायची वायलीच मिठी आमची, केळ चारायची वायलीच मिठी.
झाला 10 मिनिटाचा. ऐ.
तर मित्रांनो हो काही आता हे पापडाचं नियोजन तुम्ही बघितलं, ऋतुजानं सगळा प्रोग्राम केलाय. आईला काय जुलाब लागले जरा 2 दिवस झालं. सासा सुना बी आज जरा त्यांच्या त्यांच्या अवकारीवर आल्या जरा ड्रेसवर. काल लय त्यांनी रंगपंचमी काय खाल्लंय त्यांनी, दूरवर लय खेळले त्यांनी काल तगडी एकदम.
मग ते हसवा लावणे आबरानं घातले तर
आज बी होत, आज बी होत, आज बी.
आज बघा कशा गरीबावानी कपड्या गावा.
जेव्हा त्यांना सांगितलंय 2च्या आत सगळं काही तुमचं उरकायला पाहिजे खेळून, तेव्हा बसले शांत, नाही तर होतं लई होत.
नमस्कार मित्रांनो, तर हे का ना आता आम्ही ना पहिले केले
आम्ही ना ह्यावकानं आम्ही ना धन्यवाद ना धन्यवाद. व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या उडदाच्या पापड्या कशा वाटल्या ते पण आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा. धन्यवाद.
आमच्या उडदाच्या पापडा कशा आल्या ते आम्हाला नक्की
उडदाच्या
कायचे?
ऐका कमेंट बॉक्स. उडदाच्या
उर्दाचे.
उडदाच्या.
उडदाच्या रे.